अवघ्या पाच मिनिटामध्ये या ठिकाणी सन्माननीय युवा नेते सलीलदादा देशमुख प्रामुख्याने आपण जो मतदान स्वरूपात त्यांना आशीर्वाद दिला त्या निमित्ताने आपले आभार व्यक्त करण्याकरता या नरखेड नगरीमध्ये उपस्थित राहणार आहेत. सोबतच लोकनेते माजी गृहमंत्री अनिल बाबू देशमुख हे सुद्धा आपले आभार व्यक्त करणार आहेत. आजूबाजूला आमचे जे सहकारी असतील, पदाधिकारी असतील, त्यांनी कृपया या सभामंचामध्ये येण्याची कृपा करावी.
एवढ्या मतांनी आपल्या उमेदवाराचा पराभव का झाला याचा सुद्धा आपल्याला एक विचार करण्याची वेळ आलेली आहे. मी आजच्या प्रसंगी एवढं सांगू इच्छित आहे की आपले युवा नेता सलीलदादा देशमुख हे आपल्या नरखेड नगरीमध्ये आले आहेत, आपले आभार मानण्याकरता येत आहे आणि त्याचप्रमाणे सलीलदादा देशमुख सुद्धा हे आपले आभार मानण्याकरता आपल्यामध्ये दाखल झालेले आहे. म्हणून मी सांगतो, आपण सर्वांची ज्याची आतुरतेने वाट पाहत होतात असे आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री आदरणीय अनिल बाबू देशमुख साहेब सुद्धा हे आपल्यामध्ये सभा म्हणजे आलेले आहे. मी याच्या प्रसंगी एवढे इच्छितो, नरखेड नगरीतील शहरातील ज्या लोकांनी, ज्या वडीलधारी मंडळींनी, माझ्या युवक मित्रांनी जे आपल्याला आमच्या उमेदवारांना मत दिलं, आपले आशीर्वाद दिले, त्या सर्वांचे आभार मानण्याकरता आपले सलीलदादा देशमुख आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री अनिल बाबू देशमुख आपल्या सर्वांचे आभार मानण्याकरता येत आहे. आपण ज्यांनी आमच्या आपल्या उमेदवाराला प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या ज्यांनी सहकार्य केलं या सर्वांचे आभार मानण्याकरता आपल्यामध्ये सलीलदादा देशमुख येत आलेल्या येत आहे. आणि त्याचप्रमाणे मी आजच्या प्रसंगी हे सांगू इच्छितो आहे की आपण ज्यांनी आपल्या उमेदवाराला जे मदत केली, सहकार्य केलं, आशीर्वाद दिले, मतदान केलं, या सर्वांचा मी सुद्धा आपल्या महा महाविकास आघाडीतर्फे आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो.
धन्यवाद. सुरेश काका आरगोडे सभापती यांनी या विधानसभेमध्ये आदरणीय सलीलदादा देशमुख यांना मतदान स्वरूपात या नरखेड नगरीतील या तालुक्यातील मतदारांनी जो आशीर्वाद दिला, जे प्रेम दिलं, त्याकरता त्यांनी या ठिकाणी व्यक्त होऊन आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त केले. मी या ठिकाणी हे आपल्या सर्वांचे.